मी रमेश किसनराव पाटील, राहणार सुगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. गावात मामांनी, मामा आमदार झाल्यापासून आणि जिल्हा परिषदपासूनही जलजीवनचे काम सध्या चालू आहे. तर संपूर्ण गावात अंतर्गत रस्ते, सिमेंट रस्ता टाकलेला आहे. तसंच ही वॉल कंपाऊंड ही मामानीच केलेला आहे. परत अ, शाळा, अंगणवाडी, पाठीमागची शाळा, अ, व्यायामशाळा, व्यायामशाळेचं सामान, अ, साहित्य सगळं आणि ही ॲरो या ठिकाणी ॲरो प्लॅन्ट ही मामानीच अ, दिलेला आहे. आणि इथून आम्हाला डायरेक्ट डांबरी रोड अ, सुगावपासून ते इंदापूरपर्यंत एक मोठा ब्रॉड डांबरी रोड आम्हाला मामाने दिला आहे. या सगळ्या सुविधा मामाने आमच्या गावात अ, चांगल्या प्रकारे केलेल्या आहे. जनावरांना पाणी पिण्यासाठी एक हौद अ, बांधलेला आहे. मामांनी कधी नाही ती इतकी कामं आमच्या गावाला दिली आणि आम्हाला सुकर रस्ता इथून इंदापूरला जाण्यासाठी एक चांगला रस्ता झाला. आमचा अ, वेळ त्या रस्त्यात जाण्याचा जात होता, तर मामाचं मामाने.